नातं ते असावं जे रागात जरी दूर गेलं तरी काळजानं पुन्हा जवळ यावं. मनात जागा असावी, फोटो नाही. साथ लागते आयुष्यभर. सत्य बोललं की माणसं दुरावतात, कारण त्यांना ऐकायची सवय नसते. आपलं बोलणं त्यांना टोचतं, पण आपली चूक त्यांना उपयोगी वाटते. असं नातं नको जे फक्त सोयीचं असेल. सरळ बोलणं कधीकधी जड जातं, पण खोटं बोलून जगायचं नाही. मनात काही असेल तर सांगायचं. समोरच्याला खुश करण्यासाठी नकली नको. खरं नातं तेच जे सच्चेपणा सहन करतं. आयुष्यात फक्त एकच नियम पाळा, सरळ बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले आहेत ते समजून घेतील आणि जे फक्त नावाला आहेत ते निघून जातील. मनातलं सगळं बोलून टाकायचं असतं, कारण मौन जपताना अनेक नाती तुटतात. तुमचं शांत राहणं काहींना अस्वस्थ करतं, कारण तुमचं मौन त्यांच्या खोटेपणावर घाव बनतं. आपलं समजून घेतलं नाही म्हणून दुःख वाटू नका, कारण सगळ्यांना समजण्याइतकी मोकळी नजर नसते. लोकांच्या अपेक्षेमध्ये स्वतःला हरवू नका. स्वतःसाठी जगा, म्हणजे जगायचं खरं कारण सापडेल. दुरावणं कधीकधी गरजेचं असतं. जेवढं दूर जाल तेवढंच स्वतःशी जवळ याल. माणसं फक्त तेवढंच समजतात जेवढं त्यांना समजायचं असतं. बाकी आपली भावना त्यांच्यासाठी एक्स्ट्रा असते. नेहमी स्वतःला कमी समजणाऱ्यांपासून दूर राहा, कारण तुमचं आयुष्य त्यांचं मत नाही. कधीकधी लोक काय समजतात हे महत्त्वाचं नसतं, महत्त्वाचं असतं आपण स्वतःला काय समजतो ते. कोकिळा स्वतःची भाषा बोलते म्हणून ती मुक्त आहे, परंतु पोपट दुसऱ्याच्या भाषा बोलतो म्हणून तो पिंजऱ्यात गुलाम बनून राहतो. म्हणून स्वतःची भाषा, स्वतःचे विचार आणि स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा, तरच आयुष्य सुंदर असेल. एखाद्याला विसरणं कठीण नसतं, खरं कठीण असतं त्याच्याविना जगायचं ठरवणं. हसावं लागतं कारण अश्रूंवर लोक प्रश्न विचारतात, पण वेदनेवर कुणीच थांबत नाही. मनात जे चालू असतं ते कुणालाही दिसत नाही आणि म्हणूनच ठीक आहे हे उत्तर सगळ्यात मोठ्या खोटेपणाचं रूप असतं. कधीकधी आपण कुणासाठी सगळं देतो, पण वेळ आली की तेच आपल्याला विसरतात. नातं खोटं असो वा खरं, परिस्थितीच त्याची परीक्षा घेते.
खरं बोललं तर नातं तुटतं, मग खोटं बोलून ते टिकवायचं का? जिथं सच्चेपणाला जागा नाही तिथं माणसं नाहीत, फक्त मुखवटे असतात आणि मुखवट्यांवर प्रेम केलं जात नाही. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे ही संकल्पना मनात ठेवा. सत्याची सवय लावून घ्या. कदाचित काही लोक हरवतील, पण स्वतःला हरवण्याचं दुःख नाही होणार. जे रुसतात ते आपले नसतात, जे समजून घेतात तेच आपले असतात.